नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज मी तुम्हाला एक धोब्याची कथा सांगणार आहे. तो धोबी जो असतो तो खूप कंजूस असतो. त्याच्याजवळ काम करण्यासाठी एक गाढव असतो. त्या गाढवाकडून तो धोबी खूप कामं करून घ्यायचा, पण त्या गाढवाला खायला कमी देत असे किंवा खायला देतच नसे. मग एक दिवस त्याच्या लक्षात आले की आपण गाढवाकडून एवढं काम करून घेतो तर त्याला खायला देत नाही, म्हणून तो आता असा दुबळा होत चालला आहे किंवा अशक्त होऊ लागला आहे. मग त्या धोब्याने काय केले, त्याला काळजी वाटू लागली आणि धोब्याने मग एक युक्ती केली की त्याच्याजवळ एक वाघाचं कातळं होतं. त्याने काय केलं, त्या वाघाचं कातळं त्या गाढवाच्या अंगावर पांघरून दिलं आणि जवळच्या एका शेतामध्ये त्या गाढवाला चरायला सोडून दिले रात्री. मग तो गाढव चरत होता. मग झाले काय, ज्या शेतात तो गाढव चरत होता किंवा चारा खात होता तो शेतकरी त्या दिवशी रात्री राखण करण्यासाठी त्या ठिकाणी आलेला होता. मग त्याला वाटले, लांबून त्याने बघितले की हा तर वाघ आहे. मग त्याने एक बॅटरी घेतली, बॅटरीच्या प्रकाशात बघितलं तर त्याला वाघच दिसला. का? कारण त्या गाढवाच्या अंगावर वाघाचे कातडे होते म्हणून. मग त्याने एक विचार केला की वाघ तर गवत खात नाही आणि जरी खाल्ले तरी तो एका ठिकाणी जास्त वेळ म्हणजे उभा राहत नाही किंवा एका ठिकाणी जास्त वेळ थांबत नाही. मग त्याने बघितले जवळून तर त्याला गाढव दिसले. तो शेतकरी लपत छपत, म्हणजे त्याने तर लांबून बघितलं होते बॅटरीचा टॉर्च लावून की हा नक्कीच वाघ आहे का, पण त्याला तेव्हा समजले की हा वाघ नाही. मग तो लपत छपत त्या गाढवाजवळ येऊ लागला आणि तो गाढव तर गवत खातच होता. मग त्याला झालेला सर्व प्रकार हा समजला. मग यावरून तुम्हाला काय लक्षात येते की आपलं मन जर आपण खंबीर ठेवले आणि आपलं जे मनगट आहे ते बलशाली ठेवले तर माणसाचे जे खरे सामर्थ्य आहे ते त्याच्या मनगटात दिसते आणि त्याचं जे खंबीर मन आहे त्या मनावरून त्याचं सामर्थ्य दिसून येते.
म्हणजे काय, तो लांबून जर त्याने बघितलं असतं, काही युक्ती केलीच नसती आणि घाबरून पळाला असता तर त्याचं शेताचं किती नुकसान झालं असतं. त्याने एक खंबीर मन ठेवले आणि म्हणजे मनगटात जोर बल आणलं की हा जरी वाघ असला तरी मी त्याच्याशी लढेल. काठी घेऊन ते सर्व तयारीनिशी तो गेलेला होता. आणि झालं काय तर तिथं गाढव, म्हणजे तो झालेला प्रकार सर्व त्याच्या लक्षात आला किंवा त्याने जेव्हा आपले मन हे खंबीर केले तेव्हा, नाहीतर तो लांबूनच ते वाघाच्या कातडी त्या गाढवावर पांघरलेली होती, पण ते समजून तो वाघ समजला असता आणि मग त्याचीच फजिती झाली असती. पण झालं काय तर झालं धोब्याची ही फजिती झाली आणि त्याचं जे काही गाढव होतं ते सुद्धा त्याच्या हातून गेलं. मग असंच आपण जर आपले मन हे खंबीर ठेवले आणि आपले मन हे बलशाली ठेवले तर आपलं जे सामर्थ्य आहे ते नक्कीच दिसून येते. मग माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.